हा किल्ला जो आहे ना, तो आपण भोसले घरातली जी 4-5 पोरं आहेत, त्या 4-5 पोरांनी मिळून बांधलेला किल्ला आहे आपला. किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा किल्ला आहे ना, महाराष्ट्र जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण किनारपट्टीवरती अरबी समुद्रामध्ये वसलेला किल्ला आहे. कुर्टे बेटावर वसलेला किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 साली या किल्ल्याला बांधलं. सुमारे 3 वर्ष या किल्ल्याचे काम चालू होते. तसेच हिरोजी इंदुलकरांनी याचे म्हणजे किल्ल्याचे बांधकाम पूर्ण हिरोजी इंदुलकरांच्या हातामध्ये होते. किल्ल्याची जी उंची आहे ती जवळपास भिंती ज्या आहेत त्या जवळपास 30 एक फुटाच्या आहेत आणि रुंदीला 9 एक फुटाच्या भिंती आहे त्याच्या. असा हा किल्ला. तसं आपलं एक पोवाडा आपण हे करणार.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सेन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, आ ए हा. नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभान अल्ला, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गोरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटाला ही बक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचतीस. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला, See the size Afzal खानचा आर्मी, या साईज राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. इतक्यात रायबा महाराजांना म्हणतात, शिवाजी महाराज, आपण कुठेतरी 4 दिवसासाठी अज्ञातस्थळी निघून जावं. तितक्यात मासाहेब म्हणतात, माझा पुत्र हा भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा आ ए हा. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ ए हा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीसी त्यासी नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची. जी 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 जी. महाराजांना भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती हिमाला, शिवबाच्या संगती हिमाला. आणि ठरल्याप्रमाणे महाराज दुपारच्या वेळी प्रतापगड सोडून शामियान्यात आले. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार हुका गेला. खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बेचवा ढकलला, पोटामंदी बेचवा ढकलला. वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला कानाचा खोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.